2025मध्ये श्रावण महिना हा 25 जुलैला सुरू होऊन 23 ऑगस्टला संपणार आहे.
व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत यंदा किती श्रावणी सोमवार आहेत, ते केव्हा आहेत आणि त्यासाठी कोणती shivamuth आहे याबद्दलची संपूर्ण माहिती. पण अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वळूया श्रावण महिन्याकडे. श्रावण महिना हा शिवशंकरांचा आवडता महिना आहे. त्याचे कारण जाणून घेण्यासाठी हा वर दिलेला व्हिडिओ नक्की पहा. महादेवांना आवडता असल्यामुळे सोमवारचे व्रत अतिशय महत्त्वाचे असते. यावेळी एकूण 4 सोमवार आले आहेत. पहिला सोमवार 28 जुलै, दुसरा 4 ऑगस्ट, तिसरा 11 ऑगस्ट आणि चौथा 18 ऑगस्ट. आता जाणून घेऊया shivamuth. पण त्याआधी shivamuth म्हणजे काय ते थोडंसं जाणून घेऊया. प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर काही धान्य वाहिले जाते, त्याला shivamuth म्हणतात. ते का वाहावे, त्याचे फायदे काय, हे वर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही जाणून घेऊ शकता. यावेळी 4 सोमवार आल्याने 4 shivamuth वाहिल्या जातील. पहिल्या सोमवारी म्हणजेच 28 जुलै 2025ला तांदूळ ही shivamuth आहे. दुसऱ्या सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट 2025 रोजी तीळ ही shivamuth आहे. तिसऱ्या सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्ट 2025 रोजी मूग ही shivamuth आहे आणि चौथ्या सोमवारी 18 ऑगस्ट 2025 रोजी जव ही shivamuth आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मराठी चैतन्य यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.